शमलत.
गुड मॉर्निंग बोल.
Good
good morning.
Morning.
आज आहे डे पहिले बोल, आज आहे डे 5.
पैसे. पैसे. आता है डे 5.
किती? 5.
5.
5. <laughs> चला तर आपला डे 5 स्टार्ट झालाय आणि शिवची पण मॉर्निंग झाली, उठलाय, नाईट सूटवरच आहे. हे काय, हे काय, हे काय, हे काय, हे काय, हे काय? आणि शिव दादा लोकांना सांगतोय बिस्किट आणायला, त्यामुळे त्याने पैसे घेतले नाश्त्यासाठी. चला तर नाश्ता करून अंघोळी करूया, शिवला अंघोळ घालूया आणि शिवला घेऊन जाणार मी त्याच्या मामाकडे. शिवला कुठे जाणार घेऊन? मामाकडे ना पिलू? मामाकडे जाणार? हा चला. कुठे आला तू? कुठे आलास?
घरी.
कोणाच्या घरी? कोणाच्या घरी आलास? हा, हे पण घर तुझंच आहे?
माझ्या घरी.
हा, <laughs> माझं घर आहे म्हणतो. शिवालाय मामाकडे. कुठे?
मामाकडे.
मामाकडे आलाय. आणि काय खातोयस तू? काय खातोयस?
बडीशेप.
कुणी दिलं हे तुला? बाबांना सांगू?
नको.
<laughs> सांगू? <laughs> पटापटा का. संध्याकाळ झाली आहे आणि मी सुरुवात केली जेवणाला. तर बघूया आजची receipe काय आहे. आज मला मिळाले मस्तपैकी prawns, मोठे मोठे prawns, ते मी घेतलेत उकडून. आणि हे बघा, हे बघून तर तुम्हाला समजलंच असेल, आज तर prawns चिल्लीचाच बेत आहे. <laughs> शिवच्या बाबांचा झालेला आहे मूड prawns chilli खायचा. आणि prawns पण मला मिळालेत मोठे असे, ते मी आता उकडून ठेवलेत. आणि ही सगळी चिल्लीची तयारी केलेली आहे मी. हे अद्रक घेतलं आहे किसून, ही आपली कोथिंबीर आहे, ही तिखट मिरची घेतली क्रॉस चिरून, ही आपली लसूण आहे, शिमला मिरची, गाजर, कांदा घेतलाय, टोमॅटो आणि ही कोबी. चला तर आत्ताच गॅस बंद केला आहे मी. prawns असे छानपैकी आपले उकडून झालेले आहेत, बघू शकता खूप गरम आहे. थोडंसं थंड झाल्यावर आपण याला चिल्लीची फोडणी देऊ. त्याचसोबत शिवसाठी घेतली होती मी मुशी, तर मुशीचा शिवसाठी थोडंसं तिखट नॉर्मल रस्सा करून ठेवला आहे मी.
तर मी बनवते आज बाजरीची भाकरी, बाजरी ज्वारी आणि थोडंसं तांदळाचं पीठ आहे, कारण शिवच्या बाबांची फरमाईश आहे. तुम्हाला दाखवलंच मी आज prawns chilli बनते, तर बनते बाजरीची भाकरी त्याच्यासोबत. तर बघूया, फर्स्ट टाइम आम्ही खाणार आहे चिल्लीसोबत बाजरीची भाकरी, बघूया कशी लागते ती. हे मिश्रण मी आता सगळं एकजीव करून घेते. पीठ माझं असं छान मळून झालं आहे. आणि आई नेहमी बोलायची की भाकरीचं पीठ जर आपल्या परातीला किंवा काही ताट असेल त्याला चिपकलं नाही की सुगरण असते, म्हणजे मी सुगरण झाली वाटतं. <laughs> चला तर पिठाचे असे गोळे करून ठेवलेत मी 5 भाकऱ्या, कारण शिवच्या मोठ्या बाबांना म्हणजे शिवच्या मामाच्या बाबांना, माझ्या पप्पांना बाजरीची भाकरी खूप आवडते, त्यासाठी मी त्यांना 3 भाकऱ्या देणार आहे खाली. चला तर मस्त असा गोळा झाला आहे रेडी, मी ह्याची भाकरी रेडी करते. भाकरी अशी थापून घेतली, थोडी मोठीच केली मी साईजला, परात पण पूर्ण भरली आहे. इकडे तवा पण ठेवलाय गरम करायला. मस्त असा भाकरी आता शेकून घेणार आहे. आणि बाजरीच्या भाकऱ्या इकडे झालेल्या आहेत रेडी मस्त अशा.
हो, गॅलरी चालले आमचं.
आणि हे बघा
बॅट्समन बॅट्समन.
मामा पण शिवसोबत लहानच होतो.
हे मार मार मार, हे गेला गेला गेला. हे बॉल दे, बॉल दे, हे बॉल दे.
किचनच्या विंडोमधून मी आज शूट करते. गेला खाली गॅलरीतून,
चल ये इकडे.
गेला खाली.
मी बॅटिंग करू. Thank you, thank you. जा बॉलिंग टाक, जा तिकडून टाक.
तर chilli सोबत आणि भाकरी, बाजरीची भाकरी सोबत मेन काय मांदेली फ्राय, कुरकुरीत मांदेली फ्राय करणार आहे आता मस्त अशी. दुपारीच मी त्याला मीठ मसाला लावून ठेवलाय छान असा, तर मस्त जाते ती तेलामध्ये फ्राय व्हायला. कुरकुरीत अशी आपण मांदेली खाणार आज.
काय लागलं रे तुला? हा, काय लागतंय तुला सारखं?
बघा मामाकडून आला आणि उचापत्या बघा, मला हे यावी आहे, मग ते यावी आहे. हे बघा काय अगं आहे, काय अगं दवी,
काय लागलं? कुठं काय लागलं तुला? तू उभा कशावर आहेस?
काय लागलेलं नसतं
उभा कशावर आहेस?
काय नाही. त्याच्या फ्रीजवर काय काय ते संशोधन चालू आहे, काय काय आईने लपवून ठेवलंय.
इकडे काय चाललंय?
ही मस्त मांदेली फ्राय चालली, कुरकुरीत मांदेली फ्राय.
कुरकुरीत मानलेली.
चिल्लीची तयारी तर मी दाखवलीच तुम्हाला, थोडीफार चिल्लीची तयारी करून ठेवली सगळी.
हो हो, म्हणजे मला थांबावं लागेल वाटतं घ्यायला.
ओ हो शे,
ए चल खेळायला, चल चल खेळायला.
चल खेळायला, चल बॅट बॉल खेळतो मी. थांब, हे बॅट दे हो, बॅट दे, एक बॅट दे, लवकर लवकर दे, लवकर दे. जा तिकडून टाक, तिकडून टाक, इकडून तिकडून टाक.
शिवला पाहिजे मामा खेळायला आणि मामाने असं ब्लॅकमेल केलंय की त्याच्याकडे बॅटिंग मागितले.
इथून हा लागतो बॉल, हळू टाक, हळू हळू टाक.
स्टार्ट करतोय prawns chilli. तुम्हाला मगाशी सांगितलंच, थोडं नवीन पद्धतीने बनवतोय आपण. हे prawns इथे आपण बॉईल करून घेतले छान असे. तर त्याच्यामध्ये हे सगळं मी सांगितलंच मगाशी, सगळ्यांची नावं. तर पहिलं आपण टाकतोय लसूण. लसूण
बॉईल करून receipe कधी बघितलीच नाही ना तू?
लसणाला पण चांगला कलर आलाय. थोडासा मीडियम करते गॅस. आणि किसलेलं अद्रक, त्यानंतर ही तिखट मिरची. तर या सगळ्या भाज्या तेलात फ्राय करायच्यात आणि या सगळ्या भाज्या मी एकत्रच मिक्स करते. लास्टला कोबी, थोडीशी कोथिंबीर ॲड केले, कारण नंतर पण आपल्याला झाल्यावर कोथिंबीरचं गार्निशिंग करायचं आहे. गॅस फास्ट केला मी परत. फास्ट गॅसवर चांगलं असं एकजीव करायचं आहे मिश्रण. आणि तुम्ही खूप यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, कोळंबीला आपण, prawns ला आपण कोट करून घेतो मक्याचं कॉर्नफ्लॉवर जे पीठ असतं ते फ्राय करून घेतात. जशी पनीर chilli ला आपण फ्राय करून घेतो तसं फ्राय करतात. पण इथे आम्ही न्यू यूज करतोय, बॉईल केली आम्ही prawns. आणि ही आयडिया आहे शिवच्या बाबांची. बघू आता कशी होते.
थोडं एक 2 मिनटं असं फास्ट गॅसवर याला मस्त फ्राय करून घ्यायचं याचं. तरी आपण जी कोळंबी उकडून घेतलेली आहे ती पण थोडं एक मिनिटभर आपण याच्यात थोडं फ्राय करून घेऊ. थोडा कच्ची कुठे असेल तर तो कच्चापणा पण त्याचा निघून जाईल. फिश पाहिजे
काय पाहिजे तुला बाप्पा?
गाणे बोल, तिकडे बघ, बाबाला दाखव. बोल मछली जल की. हे बघा याची मस्ती बघा शिवची. ए फिश कोण खाणार? जीवन उसका हात लगाओ बाहर निकालो. अरे त्याला जाऊ दे, या आपली receipe चालू आहे. आता ऍड करतोय आपण soya sauce, dark soya sauce आहे.
टाक सोया सॉस.
त्यानंतर रेड chilli sauce. तर याच्यामध्ये थोडासा मी लिंबू पिळते, कारण विनेगर मोस्ट ऑफ मी यूज नाही करत, तर त्याच्या जागी तुम्ही लिंबूही यूज करू शकता. chilli आपली रेडी झाली आहे, बघूया आपण.
हा,
वाव, कलर तर बघा.
सुगंध पण मस्त. खायचे का रे? पाहिजे. हे दाखवू, हे दाखवू, हा हे दाखवतोय.
आता मस्त कलर पण आले आणि मी कॉर्नफ्लॉवर पण ॲड नाही केले त्याच्यामध्ये अजिबात. तर शिवच्या बाबांची receipe आहे, recommended यूट्यूबला नाही मिळणार, त्यांनी सांगितले तसेच मी बनवले, तुम्ही पण बनवून बघा.
हे ग्रेप्स हवेत, दोन ग्रेप्स.
आणि याला हवेत ग्रेप्स. जेवायचं आता, चला ग्रेप्स वगैरे काय नाही,
आता खायचे फिश.
अशी येणार. जीवन उसका हाथ लगाओ <laughs> बाहर निकालो.
बाहेर निकालो. ओ ओ <laughs> पकड पकड पकड.
घेतला घेतला घेतला.
अशा प्रकारे prawns chilli गरम आहे, गरम आहे, झाले आपली रेडी. ओहो, कलर तर खतरनाक आहे. कसं आहे पप्पा? कसं यामी. शिव खाणार यामी. काय देऊ? चिकन. कुठून देऊ चिकन? शिवची खुशी तर बघा आईस्क्रीम बघून कसं कसं नाचत गेला. एकदा इकडे परत नाचून दाखव बाबाला, एकदा नाचून दाखव एकदा. जाम आगाव आहे शिव. आणि chilli नक्की ट्राय करा, बनवा, मस्त झालेली. शिवच्या बाबांना thank you for suggestion चिल्लीसाठी.
chilli.
यूट्यूबवर कुठेच मिळणार नाही अशी chilli, पण माझ्या नवऱ्याने सजेस्ट केली. नक्की ट्राय करा. या.